नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
नमस्कार. विजयदुर्ग किल्ल्यावर हिंदवी स्वराज्याचा तोफगाडा लोकार्पण सोहळा संपन्न. गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य यांचे आयोजन. शिवप्रेमी व मनसे तालुका अध्यक्ष श्री संतोष मयेकर यांची उपस्थिती. गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य कोकण विभाग यांच्या वतीने विजयदुर्ग किल्ल्यावर हिंदवी स्वराज्याचा तोफगाडाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी शिवप्रेमी व तालुका अध्यक्ष श्री संतोष मयेकर यांनी उपस्थिती राहून कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. गडकिल्ले संवर्धन संस्थेच्या वतीने तालुका अध्यक्ष श्री संतोष मयेकर यांचा सत्कार करण्यात आला. गडकिल्ले संवर्धन ही काळाची गरज आहे. सर्व थरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या संस्थेच्या पाठीमागे ठाम उभे राहणे गरजेचे आहे. तसेच आमच्याकडून काही मदत लागली तर निसंकोच कळवा. गडकिल्ले संवर्धन यासाठी सन्माननीय श्री राजसाहेब यांचे मावळे म्हणून आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. आताच्या युवा पिढीला श्री छत्रपती शिवरायांचा इतिहास समजण्यासाठी गडकिल्ले जोपासले गेले पाहिजेत. यावेळी तालुका अध्यक्ष श्री संतोष मयेकर यांच्यासोबत कणकवली तालुका सचिव अनंत आचरेकर, इळये शाखा अध्यक्ष किशोर टुकरुल, विकी मोर्ये, प्रथमेश परब, सुभेदार तानाजी मालुसरे यांचे वंशज सुभेदार श्री कुणालदादा मालुसरे, सरलेख कान्होजी आंग्रे यांचे वंशज श्रीमान रघुजीराजे आंग्रे, सरदार हिरोजी इंदलकर यांचे वंशज सरदार समीरराजे इंदलकर व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.